मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था सांगलीचे विद्यमान चेअरमन आदरणीय गुरुवर्य श्री आर एस चोपडे सर यांचा अमृत महोत्सवी सत्कार समारंभ दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सांगली येथील धनंजय गार्डन येथे मोठ्या दिमाखामध्ये संपन्न होणार आहे, अशी माहिती अमृत महोत्सव कमिटीनं दिली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील, याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून ज्ञानगुरु जीवन विद्येचे मुख्य विश्वस्त प्रल्हाददादा वामनराव पै, प्रमुख उपस्थिती माजी ग्रामविकास मंत्री अण्णासाहेब डांगे, सांगली लोकसभेचे खासदार विशालदादा पाटील, हुतात्मा संकुल वाळवाचे अध्यक्ष वैभव काका नाईकवाडी, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार रोहित आर पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, आमदार सुहास बाबर, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार उत्तमराव जानकर, आमदार जयंतराव आसगावकर, आमदार अरुण लाड, रावसाहेब पाटील खजिनदार, महाराष्ट्र राज्य संस्थाचालक संघटना आदींसह सर्वच क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. उपरोक्त मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये गुरुवर्य आर एस चोपडे सर यांचा अमृत महोत्सवी सत्कार सोहळा संपन्न होणार असून या कार्यक्रमादरम्यान संस्थेचे तथा सरांचे माजी विद्यार्थी, संस्थेचे विद्यमान संचालक अशोक पडळकर, प्रशांत स्वामी, प्रवीण स्वामी, उत्तमराव नलवडे, लुनेश विरकर आदी सर्व संचालकांच्या वतीनं सरांची भव्य ग्रंथ तुला संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचं नाविन्य म्हणजे शुभेच्छा रूपी कोणत्याही स्वरूपाचे हार, बुके, शाल स्वीकारले जाणार नसून त्याऐवजी वाचनीय पुस्तकांचा संच अथवा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक पुस्तके अथवा ग्रंथ शुभेच्छा रूपी स्वीकारले जाणार आहे. हे सर्व ग्रंथ अथवा पुस्तके संस्थेच्या विविध शाखांमध्ये ज्ञानार्जन करणारे गरजू विद्यार्थी यांच्यासाठी उपलब्ध करून दिली जाणार असल्याचं मत अमृत महोत्सवी कमिटीनं स्पष्ट केलं आहे. कार्यक्रमासाठी भव्य दिव्य शामियाना उभारण्यात येणार असून तीन हजार लोकांची बैठक आणि भोजन व्यवस्था करण्यात येणार असल्याचं संयोजकांकडून सांगण्यात आलंय. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी लुनेश विरकर, विरकरवाडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.